बाबा बाबा या बघ तीन तीन मित्रांनो, तीन तीन आली. आणि या काय झांगाट झांगाट <laughs> या बघ तीन तीन काय आहे का, हे बघ खाली झांगाट लागलेली. आणि ही बघ इकडं बघा मित्रांनो, पडता पडता वाचला. यो बघ काला डकेट आले, काला डकेट. ही बघ कसली आली कवटाची. हो बघ कसा आहे मित्रांनो डकेट, कसं बसून आले शांत. इकडे बघ. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आपण आलेलो आहे घारापुरीला. तर घारापुरीला आलेलो आहे डोवलीला, पण आज आपण पकडणार आहे चिंबोऱ्या. तर समोरच बघा पाण्याची भरती आलेली आहे. तर समोर आहे ना आतमध्ये आपण दहा पंधरा फक टाकलेले आहे जेवणासाठी, आपल्याला चिंबोऱ्या पकडायच्या आहेत. तर चला जाऊया आपण पगवल्या बघायची सुरुवात करूया, किती चिंबोऱ्या सापडतात त्या. शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला भरपूर मजा येणार. आणि तुम्हाला माहितीच आहे आपण चिंबोऱ्या केवढ्या पकडतो जेव्हा पण जातो तेव्हा. पण आज कमी फग आणलेले आहेत म्हणजे पगोल्या. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या सापडतात त्या. तर आता आहे ना मित्रांनो आपण पहिला आपला पगोली उचलायला चाललेलो आहे. समोरच बघा पगोली आहे. तर चला बघूया किती चिंबोऱ्या सापडतात त्या. इकडे बघा पहिली चिंबोरी आलेली आहे. आणि चिंबोरी तर तुम्हाला माहितीच आहे आपल्याला कुठे पण येते ऑलरेडी. चला मस्त बोनी झालेली आहे चांगली, लगेच शील घालून घेतो पटकन. तर समोरच बघा दुसरी पगोली आहे. तर चला खेचून घेतो पगोली. या बघ दोन दोन आले नाही, पडली पडली एक पडली. जरा छोटी आहे, छोटी आहे जरा, तलावामध्ये सोडायला घेतो आपल्याला. पगोली आहे. तर बघूया तिसऱ्या पगोलीमध्ये किती चिंबोऱ्या येतात. इकडं बघा कसली आली ही बघ, मस्त बसूनच येतात, मस्त आलेली आहे. पटकन शील घालून घेतो कारण का आता आपली भरतीचा टायमिंग आहे. तर समोर बघा आपली अजून एक पगोली आहे. यशने कुठे टाकली माहित नाही. यश कुठे? इकडे बघा बाबा बाबा, हे बघ दोन दोन, हे बघ कसली आली आणि जोडा बघा जोडा, हे बघ कशा दोन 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 दोन. मजा येते मित्रांनो पगोल्या खेचायला. इकडे बघा हे बघ जोडा आलेला आहे, जोडा जोडा मित्रांनो.
तर मित्रांनो अजून एक पगोली आता बघा, याच्यात गॅरंटी चिंबोरी काढतो. या बघ, एक छोटी एक मोठी आलेली आहे.
काय आलो काय?
तर समोर बघा मित्रांनो पगोली आहे, याच्यात गॅरंटी चिंबोऱ्या बघा आता कशा खेचतो हा का, एक ना तर दोन. हस्तीच जातो म्हणजे पलायला नको. गॅरंटी इकडे बघा, ये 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 कवटाची आले, कवटाची. अशी मजा येते ना मित्रांनो चिंबोऱ्या बघायला, वेगळीच मजा आहे. चला लगेच टाकून घेतो, जास्ती टाइमपास करत नाही, कारण का आपल्या भरपूर पगोले आहेत, आपल्याला खेचायचे आहेत. पगोली आहे, पगोली आहे बोलली तर चिंबोरी गॅरंटी देईल. या बघ, या दोन दोन, या झांगाट आले झांगाट, चावता चावता वाचली. समोर बघा पगोली आहे, टायर आहे. टायर बोलला तर साईडला बिला असतात, चिंबोरी नक्कीच भेटेल. तर बघत राहा खाली. इकडे बघा कुर्ली बघा कशी आली आहे, मीडियम साईजची आहे. खावरलेली कुर्ली आहे, एकदम पिसळले. अशा ना असं शांत करायला लागतं. अशी घ्यायची, पकडायची ना लगेच शिलट ठोकून द्यायची. समोर बघा पगोली आहे, जास्ती टाइम नका. आणि यो बघ चांगला काला, चांगला करपे आहे कालावाला. इकडे बघा कारपड्या फुटलेल्या आहेत चांगल्याच. इकडे बघा कुर्ली, पगोली उलटी होती, उलटी चिंबोरी आलेली आहे उलटी. इकडे बघा खालची बाजून खाणं आहे. पगोली आहे बोलला तर जोडा येणारच. मस्त कुर्ली आलेली आहे ना, एक छोटी आहे. समोर बघा पगोली आहे, एकदम सायलेंटली चाललेली आहे. भरपूर अशी लाकडं पडलेली आहे. पगोली समोरच आहे. पाक कुर्ली बघा, कुर्ली कुर्ली आहे का डांगे आहे ते पण माहित नाही. डांगे आहे छोटावाला. पकडायचं त्याला असतीच पकडायचं, मग टेन्शन नको. कसं आहे ना, वेल कमी आहे ना, चिंबोऱ्या जास्ती पकडायच्या आहे. तर चला पटकन याला शि- बापा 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 कसं आली मित्रांनो, चांगला जुनाट आहे जुनाट.
हे कांबड्यावाला.
शिंगरू बघा, एकच शिंगरू आहे, दुसरा शिंगरू नाही. तर किती मोठा असतं. बघ दोन दोन आले.
नाही यार, किती दिवस आपण आपली लाचची पगोली कुठली आहे माहिती आहे? मी लक्षात ठेवली तर.
बापा बापा बाबा, दोन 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 बाबा, कशा दोन दोन आल्या. चिंबोऱ्यांचा धुमाकूलच आहे. इकडे बघ, पिवशी
हिला ये हिला हिला येतच नाही जाम झाली.
कसला आले ढँग्या ढँग्या बघा कसला आले मित्रांनो.
ये इकडं. तुझ्या आईला माझी ती किती म्हणते.
कुर्ली आले बघा छोटीवाली. इकडे बघा जोडा, इकडे बघा जोडा.
पगोल्या पडला.
इकडे बघा, ही बघ कसली आली कवटाची कुर्ली. एक नंबर धुमाकूल चालू आहे चिंबोऱ्यांचा.
नको, आपण येऊ चल.
बापा बापा बापा, या बघ या बघ काय आले जन मित्रांनो, चिंबोऱ्यांचा खजानाच आहे इथे.
खजाना म्हणजे ग बेकार काम पण.
बेकार ना. हरीशनी बघा वरती घेतलेली आहे चिंबोरी. गलते का मग. इकडे बघा दोन दोन, हे पाऊस आहे चिंबोऱ्यांचा. फुल मारामारी फुल मारामारी चालू आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला चिंबोरे भरपूर येतात, पण मी पगोले टाकायला नव्हतं आलो. तर आपले सोबत बघा हरेश, हरेशनी पगोले टाकलेले. आज हरेशला आपण पाठवलेला. हरेश सुद्धा चॅम्पियन आहे चिंबोरे पकडण्यामध्ये, पण आपण जास्ती येतो, हरेश कमी जातो चिंबोरे पकडायला. तर त्यांनी पगोले टाकले आणि भरपूर लांब टाकल्या, पण चिंबोऱ्या भरपूरच आल्या, पण जरा जास्ती आतमधीत होत्या आणि भरपूर गाल आहे. चालताना भरपूर पायामध्ये काट्या बिट्या लागतात. काही प्रॉब्लेम नाही, खाडीमध्ये आल्यावर तुम्हाला माहिती आहे ही अशी गोष्ट होत राहते. आणि चिंबोऱ्या तर तुम्ही बघितलंच असेल, एकदम तुफान आलेली आहेत. पहिलेच पालवणीत बघा किती आलेली आहेत. इथं टाक, इथं टाक, तू तिथं समोर टाक, रशी काढ दिशा. इकडे बघा बघ कसला ढांगे आले बघा. बघ मित्रांनो, आताच पगोली घेतली ना, कसला आले बघ टांगून कुर्ला.
तुझी बोलत राहतो ना असा वेळ.
कुर्ली बघा मित्रांनो, अशी कुर्ली आली.
चांगली आहे रे यश, मोठी आहे ना. अरे बाबा बाबा या बघ तीन तीन मित्रांनो, तीन तीन आली.
घे
आणि या काय झांगाट झांगाट <laughs> या बघ तीन तीन काय ऐका. ये बघ खाली झांगाट लागलेली आणि ही बघ कुर्ली साईडला. अरे कुर्लीला पकड, मी कुर्ल्याला तिला पहिले पकडून घेऊ, यांना शांत करता. मित्रांनो ही वेगळीच मजा. अरे तीन तीन चिंबोरा काय ऐका ना. इकडे बघा जोडा आणि साईडला कुर्ली. इकडे बघा यांचा जोडा लागलेलाच आहे. पहिले हरीशने तिला शील घातले ना, मग मस्तपैकी यांना सोडून घेतो मी. इकडे बघ हे काय मित्रांनो, काम फिट आहे ना चिंबोरीचा. या दोन दोन, या दोन दोन, हे काय चालू आहे मित्रांनो, चिंबोऱ्यांचा धुमाकूल. या बघ जोडा, परत एकदा जोडा. अरे तिला पकड. एक हरेश ना मी एक दोघा दोन एक एक पकडतोय.
ते घालवलेली आहे तुम्ही.
इकडे बघ मस्त आलेली आहे छोटीशी कुर्ली. तिकडे बघा आता हरीश गेलेली आहे. कुर्ली आली.
तर कुर्ली आलेली आहे.
अगं
हम्म.
कुर्ली आलेली आहे मस्त. निघू तिथून कुर्ली पडलेली आहे, आली पण जरा छोटी आहे. बाबा बाबा या बघ दोन दोन आल्या कवटाच्या.
कवटाच्या चिंबोऱ्या
कसं काम आहे निघू, एक कुर्ली पडलेली पण आता दोन खेचल्या. कुठे पळणार आहेत, आपल्यालाच भेटणार आहेत. घ्या अरे तू तिकडची द्या ना. मस्त ना काम फिट आहे ना चिंबोऱ्यांचा मित्रांनो. इकडे बघा आपला दोनच झोल्यान अक्का भरले.
नंतर घे.
इकडे बघा छोटी वाली कुर्ली आलेली आहे, मस्त आहे.
कुर्ल्या बघ रे ना.
वही पण हीच आली.
हा हीच हीच.
इकडे बघा मस्त आलेली आहे चिंबोरी अजून एक. इकडे बघा मित्रांनो, पडता पडता वाचला. यो बघ काला डाकेट आले, काला डाकेट. हे काय आहे? अरे कसा पडता पडता वाचला.
खतरनाक खतरनाक.
अरे डाकू आहे आपण बी गाडींचं साधं आहे का, पडणार होता आणि व्हिडिओ पण एंड टाइमवर चालू नाही झाली. चला याला पकडून घेऊ, असती आता घाई नको जास्ती. अरे तिला पकडा ना, पटकन निघेल बाहेर. तिला दबते का तू? याला दबले जमिनी धर बिंदास जरा तिला धर तुम्ही, याला सोडणार नाही. ये नीटा ना तू सोडशी ना, माझा काम करीन.
हम्म.
इकडं बघा मित्रांनो काय आहे, डाकू आहे चांगला.
कुर्ली आली बघा, कुर्ली. हे कसं आहे काम मित्रांनो कुर्ल्यांचा आज. इकडे बघा जोडा आलेला आहे परत, छोट्यांचा आहे मित्रांनो. हे बघ जांगाडाला कुर्ल्यांचा. या रे कवशा पगोली घेतलेलीच नव्हती,
मी कौशाक ठेचलीच ना पगोली. खाना बघ.
कवशा घेतलीच नाही मित्रांनो. ही पगोली कधीपासून हरवलेली होती, भेटलीच नाही. दोन दोन कुर्ल्या आणि कधीपासून भरपूर चिंबोऱ्या खाना खाऊन गेल्या असतील.
हम्म
येईल बी येतील. इकडे बघ या या खाना बघ,
हे या पगोल्यात नव्हत्या उचलल्या आपण.
त्या सांगता तुम्ही टकली आणि इकडे पगोली या.
खानानं सात चोरून नेले. हिला उचलू का?
उचल मग. ना ही बघ कसली आली कवटाची, एक नंबर कुर्ली आली हा मित्रांनो.
कौटाची कुठली आहे
मस्त काम पीठ झालेली आहे आणि मजा आली आज. चिंबोऱ्यात तशा येतात तर कंटाळलो शिल घालून घालून. इकडे बघा अजून एक आली,
मित्र. आम्ही आहे ना तुला खतरनाक काम केलं.
लगेच आली ना अशी नंगी मोरायची ना, अशी लगेच शिल घालून टाकायचे, जास्ती टेन्शन नको. आज काम बघा कसा फिट केली हरेशच्या हातामध्ये. आका आहे हरेश, बघू आका आपला.
अख्खा फुल झालाय आपला, फुल एकदम खतरनाक काम, खतरनाक खतरनाक.
अरे कसं वाटलं म्हणजे आजचा नवीन एक्सपिरियन्स? हा तू डेली जातोय पण आज माझ्यासोबत एक्सपिरियन्स होता चिंबोऱ्यांचा.
नाही नाही खतरनाक खतरनाक. मी तीस पग आणलेत, पण तीस पगामध्ये प्रत्येक उचलानच एक ते दोन फग फक्त फुकट जात होते.
चला ज्या तो बघ कसा आहे मित्रांनो डकेट, कसं बसून आले शांत.
बाकी
इकडे बघा, जुना पुराणा आहे एकदम खरलेला आपला डांग्या. अरे कसं आहे
खतरनाक
इकडे बघा मित्रांनो, जेव्हा आपली चिंबोरी भरलेली असते ना, पिवली आणि काली भरलेली, आणि इथे बघा त्याला मार सुद्धा लागलेला आहे एकदम. दगडातली चिंबोरी आहे ही, लवकर कोणाला भेटली नव्हती पण फायनली आपल्या पगोलीमध्ये सापडलेली आहे. चला तर हिला पकडून घेतो ना, आक्यामध्ये टाकतो लगेच.
आले बघा मित्रांनो, हे बघा
हरेशला बघा मस्त मोठी कुर्ली आलेली आहे. तर आता आपल्या पगोल्या काढायची सुरुवात झालेली आहे. इकडे बघ.
इकडे बघा, आपण चिंबोऱ्या बांधत नाही रशीमध्ये, आपण सरळ नांगेमध्ये आपले लाकडीचे हे टाकतो आणि पायाचे नंगी टाकतो. चला अख्ख्यामध्ये टाकून घेऊ लगेच. हरेशनी कुर्ली तिकडे बघा, हरेश आता कुर्लीला शेल टाकून घेईल. इकडे बघा कसल्या कुर्ल्या येतात. काय आहे मित्रांनो, कुर्ल्यांचा आता धुमाकूलच चालू आहे. एक ढांग्या, एक चिंबोरी ना दोन कुर्ल्या. इकडे बघा, हा मस्त आलेला आहे छोटा कुर्ला. इकडे बघा, आत्ताच काढता काढता एक ढांगी आलेली आहे, मस्त आहे. काढायची वेळ आहे, चिंबोऱ्या आता थोड्या कमी येतात. इकडे बघा कसं आहे जुनावाला एकदम.
दोन आले, दोन जोडपा. जोडपा दोन्ही यायचे आहेत, दोन्ही मादे आहेत,
इकडे बघा निघता निघता कशा कुर्ल्या येतात. चिंबोऱ्यांचा आज लई धुमाकूलच केले.
दोन्ही कुर्ले.
नाही डँग नाही कुर्ल्या.
इकडे बघा दोन दोन आलेले आहेत, जोडपा जोडपा.
आता आपल्या लास्ट सहा पगोल्या राहिल्यात आणि आता बघूया या पगोलीला चिंबोरी येते का. छोटी चिंबोरी आली मित्रांनो, हे आपण सोडून द्यायची.
छोटी आहे.
तर फायनली आहे ना मित्रांनो, आपण आलेले बाहेर चिंबोऱ्या पकडून. तर तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो किती भेटल्या त्या, कारण का आपण जास्ती करून लवकर चिंबोऱ्या दाखवत नाही किती भेटल्या त्या. तर आज तुम्हाला फायनली चिंबोऱ्या बघायला भेटतील. इकडे बघा, हे एवढ्या चिंबोऱ्या आपल्याला भेटलेल्या आहेत, भरपूर आहेत. खाली सुद्धा आतमध्ये नाही कुर्ल्या बिरल्या. आणि बाकीचे बघ जे आपल्याला काढताना एवढ्या चिंबोऱ्या आलेल्या आहेत, तर ते आपण पलटी मारून घेऊया, बघूया किती.
जास्ती वाजता नाही.
इकडे बघा आपल्याला या आपल्या एवढ्या चिंबोऱ्या आहेत आजच्या. आणि भरपूर मजा आली चिंबोऱ्या पकडायला. आहे ना मित्रांनो, माझी व्हिडिओ आवडली तर चॅनल करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.